नमस्कार सर्व लाडक्या बहिणींनो, तर पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत आहे Maharashtra Desha या चॅनलवरती. तुमच्या सर्व लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी होऊ शकते, हो होऊ शकते, यामुळे की अजून काही सरकारचा ऑफिशियल जो काही GIR आहे, म्हणजे जो आदेश आहे तो अजून काही आलेला नाही, पण आपल्याला प्रसारमाध्यमांशी असे दिसून येते, त्यांच्याशी थोडं कॉन्टॅक्ट असल्यामुळे किंवा असं म्हणू शकतो की बातम्या बघून त्या आपल्याला एक अंदाज येते की eKYC प्रक्रियेला थोडी मुदतवाढ देण्यासाठी किंवा ज्या काही बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या ज्या चुका झाल्यात लाडक्या बहीण योजनेची eKYC करताना त्या दुरुस्ती करण्यासाठी किंवा मुदतवाढ भेटू शकते असा सांगण्यात येते. काही आमदार सुद्धा यासाठी आवाज उठवत आहेत. मी सुद्धा स्वतः ट्विटरवरून किंवा ज्याला आता एक्स ॲप म्हणतात त्यावरून मी आदिती तटकरे मॅम यांना टॅग करून प्रयत्न केला की त्यांना सुद्धा विनंती केली की eKYC करण्यासाठी जी आहे ती मुदतवाढ भेटली पाहिजे. बऱ्याचशा अशा अजूनही लाखो अशा महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, ज्या या योजनेसाठी पात्र असून सुद्धा त्यांना eKYC करण्याची संधी भेटली नाहीये. खास करून गावातल्या महिला ज्यांना तांत्रिक अडचणी येत होत्या, काहींना स्मार्टफोन त्यांच्याकडे नाहीये, गावामध्ये सुद्धा खूप दूर आहेत, नेट कॅफे असो, ग्राहक सेवा केंद्र असो, त्यामुळे त्यांची eKYC प्रक्रिया जी ती राहिली होती. आणि मुदतवाढ जेव्हा झाली त्यानंतर त्यांना वाटलं की करता येईल, म्हणजे थोडासा संभ्रम होता आणि सर्व्हर डाऊन नसल्यामुळे बराचसा काळ, त्यामुळे सुद्धा बऱ्याचशा लाडक्या बहिणींची योजना जी आहे ती eKYC ती राहिली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे OTP बऱ्याचशा लाडक्या बहिणींना येत नव्हती, बरेचसे प्रॉब्लेम होते, त्यामुळे बऱ्याचशा लाडक्या बहिणींची योजना अजूनही राहिली होती. आणि 31 डिसेंबर नंतर सुद्धा मुदतवाढ होईल अशा बऱ्याचशा लोकांना वाटलं, लाडक्या बहिणींना वाटलं, पण योजना ही eKYC साठी मुदतवाढ ती जी आहे ती झाली नाही. आणि अजूनही हजारो लाखो अशा लाडक्या बहिणी ज्या पात्र बसतात, सगळ्या नियमांमध्ये बसतात, पण त्यांना आता लाभ भेटणं बंद झाले. 17वा आणि 18वा हप्ता अजूनही त्यांना भेटलेला नाही. आणि ज्यांच्या काही चुका झाल्या होत्या किंवा eKYC करताना चुकी झाली, तर ऑप्शन चुकीचे निवडले गेले, त्यांना सुद्धा कदाचित काही ऑप्शन भेटू शकतात. अजून तरी काही नक्की नाही, पण हालचाली तर दिसत आहेत. आपण एकच काय गोष्ट करू शकतो ती म्हणजे विनंती सरकारला असो आणि <clears throat> अजून सुद्धा पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो आणि ग्रामपंचायत असो यांच्या निवडणुका राहिल्या, त्यामुळे मला तर वाटत नाही की सरकार एवढ्या लाडक्या बहिणी योजनेचा लाभार्थ्यांचा रोष सामना सरकार करेल. पण जरा झालं तर सरकारला बरेच प्रॉब्लेम येऊ शकतात मतदानाच्या वेळेस, त्यामुळे चिंता करू नका. आणि शक्य असेल तर दुसऱ्या योजनांचा सुद्धा आढावा सुद्धा ज्ञान सुद्धा येणाऱ्या काही दिवसांमध्ये मी नक्की प्रयत्न करेल की इतर योजनेमध्ये जर तुम्ही पात्र असाल तर त्याबद्दल तुम्हाला व्हिडिओ मी बनवून नक्की बनवायचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्हाला कळेल तुम्ही इतर काही योजनांचा लाभ घेऊ शकता का. अशा फक्त लाडक्या बहीण योजनेची KYC झाली म्हणून चिंता करण्यापेक्षा दुसऱ्या योजनांचा लाभ घ्या असा मी तुम्हाला सल्ला द्यायचा प्रयत्न करतो. बाकी हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन आयकॉन जी घंटी बटन आहे त्यावर क्लिक करून नोटिफिकेशन फॉर ऑलवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करतो तो तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी येईल. बाकी व्हिडिओला जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.